दोन कसे तर एक म्हणजे शिक्षक आपले जे तीन आहेत त्यांचा निरोप समारंभ आणि पहिल्यांदा मी मॅडमबद्दल सांगतो. मॅडम, आम्ही आताच दहा दिवसापूर्वी ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये शिवणी फाटीवरच्या शिक्षक लोकांबद्दल काही लोकांनी तक्रार केली. आम्ही त्यां तर इथल्या लोकांनी त्यांचा बदल्या व्हावा म्हणून त्यांनी ठराव घेण्यात आला. म्हणजे तुम्हाला कशामुळे सांगतोय किंवा आमचे लोक कसे बघा, जे चांगलं काम करतात त्यांना शाबासकी पण देतात. आज तुमचा निरोप, मी म्हणत नाही तुमचा हा निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे, हा खरं तर आभार आहे म्हणायचा, आभारासारखं, कारण तुम्ही खरोखरच आमच्या शा शिवणी गावामध्ये गेली सात वर्षे विद्यार्थ्याला जिव्हाळा असा लावला की मुलाला घरच्यांनी जमानाची गरज नाही शाळेमध्ये. मी स्वतः अनुभवलं, आमच्या भावाची मुलं तर बाहेर गावातल्या मुलाला जर विचारलं की तुमच्या कितीला तुम्ही, तुमचं नाव काय आहे, तुमचा आता काय शिक त्यांना विचारणार, सगळा सिलेबस तर काय घेऊ शकत नाहीत आपण, तर त्यांना विचारतो काय आपण तुझा पाढा किती आहे. तर आमचे खरंच चांगल्या प्रकारे मॅडमनी मुलाला घडवलं. नुसतं म्हणजे शिक्षण म्हणजे पुस्तकामध्ये अभ्यास करणं आणि मार्क घेणं हे इथपर्यंत शिक्षण मर्यादित नसतं. मॅडमनी मी माझ्या पुतण्याला विचारलं, आज सकाळी आलतो, म्हणलं दादा तुझा पाढा किती आहे रे, तर मुलाकडे लक्ष नसणं, परंतु मॅडमनी एकदम चांगल्या प्रकारे शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल.
असला पाहिजे, सर्व गुण संपन्न असला पाहिजे. म्हणजे शारीरिक दृष्ट्या सुद्धा तो मागासलेला नसला पाहिजे. नुसतं येऊन जाऊन पुस्तक पुस्तक नको, ते पुस्तक लक्षात असू द्या, पुस्तकाशिवाय पर्याय नाही. परंतु त्याचसोबत तो फिजिकली दृष्ट्या, शारीरिक दृष्ट्या म्हणजे तो त्याला ज्या बाकीच्या कला ज्या आहेत, जसं त्यांनी त्यांना प्रवाद आणि त्यांना मंच भेटलंच नव्हतं. आपण म्हणतो ग्रामीण टॅलेंटेड आहे, फक्त विषय भाषण हे सगळं मी सुद्धा बघायचो गावात कधी यायचो, मॅडमचं आपलं चालूच असायचं मधल्या सुट्टीत वगैरे, हे असं त्यांचं पण कौतुकास्पद काम आपण बघितलेलं आहे. त्या तसंच ग्रामस्थांनी सुद्धा चांगल्यापैकी भरभरून तुम्हाला सहकार्य केलेलं आहे.
मुलं शंभर शंभर रुपये गोळा करत होते मॅडम, की मॅडमला काहीतरी बक्षीस या ठिकाणी द्यायचं आहे. त्यांना तर माहिती आपण पैसे आणू शकत नाही, पण बिचारे मी आज त्यांना विचारलं तर म्हणायचे चारशे रुपये जमा झाले, पाचशे रुपये जमा झाले. त्यांना सांगितलं की बाबा आता त्यांच्या उत्साहामध्ये आपल्याला काय त्या ठिकाणी कमी करायचं नव्हतं. ह्या विद्यार्थ्यांनी खरं तर पैसे म्हणजे मॅडमसाठी आपण काय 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 केलं पाहिजे, खरंच खूप मोठी मदत नसते ती, पण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ते प्रेम खरंच त्या ठिकाणी मला त्या दिवशी जाणवलं. त्याच्याही पलीकडे दुसरी गोष्ट अशी आहे की शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या पाठीवरती दिलेली जी शाबासकी असते ती शाबासकी जग जिंकण्याच्या पलीकडचा आत्मविश्वास विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण करणारी असते मॅडम. आणि तुम्ही ती कौतुकाची थाप या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती मारलेली आहे. आज काही प्रसंग असा आपल्याला आम्हाला जाणवतोय की आज जर घोडके मॅडम शाळेत येणार नसतील हे जर विद्यार्थ्यांना कळालं तर त्यांचा शाळेत जाण्याचा इंटरेस्ट कमी होतो. म्हणजे मला असं दुसऱ्या शिक्षकांना या ठिकाणी कमी लेखायचं नाही, जे मी पाहिलंय ते या ठिकाणी बोलतो आणि खरं बोलायला या ठिकाणी माणसाने कधीही मागे पुढे पाहिलं नाही.
लाईट गेली.
म्हणजे एवढा उत्साह आहे या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये. मी सतरा सप्टेंबरला इथंच होतो. सतरा सप्टेंबरलाही पाऊस चालू होता, पंधरा ऑगस्टलाही पाऊस चालू होता. म्हटलं आता काय पंधरा ऑगस्टचा सतरा सप्टेंबरचा कार्यक्रम या ठिकाणी होणार नाही, पण मॅडम सकाळी सहा वाजता मला त्या ठिकाणी दिसल्या पावसामध्ये.
शाळा उघडून बसलेल्या ही म्हणजे ही खरं गोष्ट आपण आज या ठिकाणी लक्षात घेतली. देखाव्यासाठी काम करणाऱ्या माणसाचं कधीच नाव होत नसतंय, कामासाठी काम करणाऱ्या माणसाचं नाव होत आहे. आणि त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला घोडके मॅडम या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. हे नातं विद्यार्थी आणि शिक्षकांचं नातं जपण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं.
तुम्ही नाही केलं एल एल बी कायद्याच्या जागी कधीच, पण जीवनाच्या कायद्याची पद्धत मात्र तुमची सारखी. आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केले, आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केले मला विद्यार्थी विद्यार्थिनी घडवायचे. त्यात नाव यावे म्हणून माझे प्रयत्न असायचे. मॅडम, तुमच्या शब्दाचे का काळजावर वार होत होते. मॅडम, तुमच्या शब्दाचे काळजावर वार होत होते, पण तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते, लढण्याचे बळ देत होते. मॅडम, तुमच्या प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टीत मी माझे आदर्श मानते. तुमच्यासारखं जगावं तर जीवनाचे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याची डायरी. तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याची डायरी, पण अक्षर सापडेना मला. तुम्ही शिकवलेली बाराखडी, तुम्ही शिकवलेली बाराखडी. मी कितीही काळोखातून दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही. कितीही काळोखातून दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही. किती आभाळ मानले तरी शिक्षणाचे उपकार फिटत नाही, शिक्षणाचे उपकार फिटत नाही. आयुष्याच्या वादळातून पार होतो, आयुष्याच्या वादळातून पार होतो. शिडी सगळ्यांची कि-, किनाऱ्यावर लागते, शिडी सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागते. फक्त पाठीवर शिक्षकांचा हात असला पाहिजे. शिक्षक सोबत असावेच लागतात, मग तरच विद्यार्थी पुढं घडतो, तरच विद्यार्थी पुढं घडतो. टीचर, मला एक म्हणायचंय, तुम्ही लहानपणापासून शिकवलं, अ, हे केलं, अ, लहानपणीपासून हे केलं, पण, अ, गॅदरिंग घ्यायच्या टाइमला आम्ही म्हणलो, टीचर आमच्या टाइमला काय घेतली नाही? टीचर, टीचर म्हणले की नाही का तुम्हाला ह्या बारीत घेतलं जाईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि माझ्या शाळेचं काम म्हणलं तर मी फक्त काय काय विचार केला होता इथं आल्यावर की हे समोरचे सर्व जे विद्यार्थी आहेत ते माझेच मुलं आहेत, माझेच मुलं. जी एक आई आई जी असते ना, आई आपल्या मुलाला कसं समजवते, एखादं रडत असेल एखादं मूल आणि त्याला कसं समजवते, त्याच प्रकारे तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी फक्त हे माझेच मुलं आहेत हे डोळ्यासमोर ठेवून इथं काम केलं आणि मुलं तसे घडलेही. आणि त्यात होती ग्रामस्थांचं सहकार्य. जेव्हा मी आवाज दिला तेव्हा ग्रामस्थांनी एवढं मला सहकार्य केलं की त्याची मी अपेक्षा सुद्धा ठेवली नव्हती. खूप सहकार्य केलं. त्यांचे ऋण मी कधीच विसरू शकत नाही. त्यांनी वेळोवेळी मी म्हणलं गॅदरिंग घ्यायची, सांगा मॅडम कधी घ्यायची, आम्ही सगळे तयार आहे, उभेच असायचे सगळे. काहीही अडचणी आल्या, काही स्टेज जरी हललं, पहिल्या वर्षी खूप स्टेज हलत होतं. आणि मग गणेश भैया आणि शिवकन्याताई दोघ जण मागे उभे राह राहिले ते की आम्हाला तर काही नियोजनात उभं राहता येत नव्हतं, पण गणेश भैया आणि शिवकन्याताईंनी स्वतः मागे उभं राहून मुलांना पडू नये त्याची काळजी घेतली. बघा, म्हणजे तुमचं सहकार्य जर नसेल तर शिक्षक काही करू शकत नाही, आणि गावचं जर सहकार्य असेल तर शाळे शाळेचा कायापालट हो झाल्याशिवाय राहत नाही. हेच उदाहरण आपल्या शिवणीचं आहे. आणि माता पालकांनी सुद्धा वेळोवेळी गॅदरिंग घ्यायची म्हणलं की मेकअपचं सगळ्या गोष्टी एवढ्या आम्हाला सहकार्य केलं. आणि मॅडम आल्या, मी तर अगोदर काही करू शकले नाही, एकटी होते, सर होते, सर गेल्यानंतर प्रमोशन होऊन आणि मग मी एकटी होते. बघा मॅडम आल्या म्हणजे सहकार्य किती महत्वाचा असतो. आपण काम करत असताना सहकार्य किती महत्वाचं असतं आणि सोबतचा माणूस किती महत्वाचा असतो. मॅडम आल्या, मला एवढा उत्साह झाला, म्हणजे आम्ही जिल्हा परिषदलेच जिल्हा परिषदेलाच आम्हाला समजलं की मॅडम आल्या. आमचे सर म्हणले बघ तुला मॅडम आल्यात सोबत, आता खूप छान झालं. आणि मॅडम आल्या आणि मला एवढं एवढा उत्साह आला आणि आम्ही दोघी जणींनी एवढ्या उत्साहाने काम केलं आणि त्यांची साथ मला अनमोल लाभली आणि तुमची ग्रामस्थांची सुद्धा साथ मला अनमोल लाभली. आणि माझे विद्यार्थी माझे विद्यार्थी तर विचारूच नका, खूप काळजी घेतात ते माझी, खूप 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 शब्दात नाही व्यक्त करू शकत मी. बघा दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वीच मला आदित्यच्या मम्मीने फोन केला होता, मनीषा ताईनी, मनीषा प्रभाळे. तर त्यांनी फोन केला मला, व्हिडिओ कॉल केला, मॅडम तुमची तब्येत बरी नव्हती असं कळलं आम्हाला. मी म्हणलं हो, माझा कान दुखतोय आणि मला सांगितले की इन्फेक्शन झाले माझ्या कानाला आणि मला सहा महिने त्याच्यात पाणी जाऊ द्यायचं नाही. तर आदित्य काय म्हणला माहिती का तुम्हाला? आदित्य म्हणला मॅडम तुम्ही जेव्हा म्हणजे आंघोळ वगैरे करताल तेव्हा कानाला तुम्ही कॅरी बॅग लावत जा. हे माझ्या मुलांचं माझ्याविषयी प्रेम, हे बघा आपुलकी, एवढी आपुलकी माझ्या विद्यार्थ्यांनी दिली आहे ना की ती मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. आणि शेवटी मला एवढं म्हणजे काम केल्याबद्दल ग्रामस्थांनी म्हणजे सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे ऋणी राहील आणि असंच सहकार्य पुढच्या येणाऱ्या शिक्षकांना त्यांनी करावं अशी आशा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.